आता एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. जुळ्या बाळांना जन्मदात्या आईनंच पाण्याच्या टाकीत मारून टाकलंय. पुण्याच्या लोणी काळभोरमधील ही धक्कादायक घटना आहे. टेस्ट ट्यूब बेबीच्या माध्यमातून 10 वर्षांनंतर घरात जुळी बाळं जन्माला आली. बाळांची वाढ होत नसल्यानं, उपचाराचा खर्च परवडत नसल्यानं आईनंच हे टोकाचं पाऊल उचललंय. आईनं स्वतःही आत्महत्येचा प्रयत्न केलाय. आईला आता पोलिसांनी अटक केल्याची माहिती देखील सध्या समोर आली आहे. त्यामुळे धक्कादायक बातमी ही काळभोरमधून सध्या समोर येते. जुन्या बाळांना आईनंच पाण्याच्या टाकीत मारून टाकलेलं आहे. पुण्याच्या लोणी काळभोरमधील ही धक्कादायक घटना सध्या समोर आली आहे. जुळ्या बाळांना जन्मदात्या आईनंच पाण्याच्या टाकीत मारून टाकलं. पुण्याच्या लोणी काळभोरमधील ही धक्कादायक घटना आहे. टेस्ट ट्यूब बेबीच्या माध्यमातून 10 वर्षांनंतर घरात जुळी बाळं जन्माला आली होती. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, जन्मदात्या आईनंच एवढं टोकाचं पाऊल उचललं, काय नेमकं प्रकरण?
खरं तर अतिशय धक्कादायक हा सगळा प्रकार जो आहे तो पुण्यातील लोणी काळभोर परिसरामध्ये घडलेला आहे. बरेच वर्ष झालं बाळ होत नव्हते आणि त्यानंतर बाळ झाल्यानंतर त्यांना जुळी मुलं झाली. टेस्ट ट्यूब बेबीच्या माध्यमातून IVF करून हे सगळी मुलं जी आहेत ती जन्माला आली होती आणि त्यानंतर काही कमतरता असल्यामुळे त्यांना सातत्याने उपचारांची गरज होती, परंतु तो उपचारांचा खर्च जो आहे तो या कुटुंबाला परवडत नव्हता. त्यामुळे याच जन्मदात्या आईने पाण्याच्या टाकीत बुडवून या दोन्ही मुलांचा जो आहे तो खून केला जवळपास असंच म्हणावं लागेल. आणि त्यानंतर आता पुणे पोलिसांनी या सगळ्याबाबत जे आहे ते खबरदारी म्हणून या सगळ्यांवरती गुन्हा दाखल केला चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर आपण जसं मगाशी सांगितलं की 10 वर्षांपासून मूल होत नव्हतं आणि त्यानंतर हे सगळी दोन मुलं जी आहेत ती जन्माला आली आणि त्यानंतर खरं तर या मुलांचा सांभाळ करणं किंवा यांची पालनपोषण जे आहे ते व्यवस्थित करण्यासाठी त्यांना उपचारांचा खर्च जो आहे तो परवडला नाही आणि त्यामुळे हे सगळं घडलं. या विरोधामध्ये आता लोणी काळभोर पोलीस स्टेशनमध्ये प्रतिभा हेमंतकुमार मोहिते वय वर्ष 35, ज्या की मूळच्या मिरजवाडीच्या आहेत, आष्टा तालुक्यातल्या सांगलीतल्या, त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये फिर्यादी जे आहेत ते प्रल्हाद गोंडे आहेत आणि पुण्यातील सगळा हा लोणी काळभोर परिसरातील विकासकडे वस्ती दत्तनगर थेऊर या ठिकाणी जो आहे तो ही सगळी घटना घडल्याची माहिती मिळते.
निश्चित निश्चित धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.